तर नमस्कार मित्र हो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसानंतर स्वागत करतो. 9-10 दिवस आपल्या सिरीजमधला एक व्हिडिओ बाकी होता, तर मी गालसूर काठीवर गेलो होतो. बघितलं श्रीवर्धनमधले खूप छान असा पैठणीचा खेळ तुम्ही बघितला. 2-3 सिरीजला आपण खूप छान असा रिस्पॉन्स दिलात. तर हा लास्टचा एक व्हिडिओ आहे, तो आता खूप दिवसानंतर अपलोड करतोय. आजचा सुंदर असा व्हिडिओ आहे ना, आणि त्यामध्ये बक्षीस समारंभ पण असणार आहे. तर मित्रो, जास्त वेळ नाही घेताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रो, या व्हिडिओला आपण सुरुवात करू.
अध्यक्ष रसिका मांजरेकर,
3 स्टार्ट. हळूहळू हळूहळू येऊ दे, हळूहळू.
रसिका मांजरेकर यांना विनंती करतो.
गोटी पडली की परत हळू हळू. शाबास. इकडे ठेवा. एक एका वेळेला एक. सर्कलमध्ये ठेवा, सर्कलमध्ये. समोरून कर दादा तू. ए बेटा, हळूहळू ठेवा, एका वेळेला एकच. हळूहळू पडायला पाहिजे. हाताने नाही ठेवायचे, हाताने नाही ठेवायचे. हळूहळू तू बाहेर पडणार. हळूहळू थांबा थांबा, तुम्ही हात लावू नका, त्याला ठेवू दे बॅटीने.
नाही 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 नाही, त्यांना ठेवू दे.
हळूहळू हळूहळू
जा जा,
हळू.
त्याच्यानंतर दुसरा विद्यार्थी आहे संगतिनी शांताराम मोहित यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या महिला मंडळाच्या अध्यक्षा
सावकाश सावकाश.
बाहेर आला तो, बाहेर पडला.
संदेश कोलेकर यांना विनंती करतो.
तू हाताने हाताने बॅटरी पहिला तो ठेवा.
माजी विद्यार्थी Sanjeevi Mohit
Hello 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 hello, पहिला तो
हो, हा बाहेर आला. हो, सावकाश, बाहेर आला, बाहेर आला.
थांबा थांबा थांबव जरा. म्युझिक बंद कर, म्युझिक बंद, म्युझिक बंद, म्युझिक बंद. थांबा थांबा.
सावकाश सावकाश, बाहेर आला तुमचा गेल्याच्या नंतर.
हॅलो, तू बॉल पिंक, तुम्ही ऑरेंज. 2 3 स्टार्ट.
एक आपल्यातून विद्यार्थी आलेले नाहीत.
हळू हळू हळू.
हो वहिनी, बाहेर गेला.
हा, रेषेतून बाहेर आला तर चालेल.
मंदा तांबडे आणि संदीप कोलेकर हे आज उपस्थित नाही आहेत, तरी त्यांच्या कुटुंबातला जर कोण सदस्य येत असेल तर आपण त्यांच्या वतीने त्यांचा योग्य तो सन्मान करू.
रेषेतून बाहेर आला तर बाहेर गेला, तिथून बाहेर गेला, समोरून बाहेर गेला, समोरून बाहेर गेला तुमचा वहिनी.
या ठिकाणी उमेश भाटकर
तो पण आतमध्ये घ्या, तो पण आतमध्ये.
तुम्ही घाई नका करू.
यांचा सन्मान होत आहे.
हा बस, पकड आता, पकड पकड, तिकडे ठेवा. हा घ्या घ्या घ्या, लवकर घ्या. हळूहळू. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. थोड्या फरकासाठी फक्त बाद झालेले आहेत.
संदीप कोलेकर यांचा सन्मान छाया, त्यांच्या बहीण छाया पोलेकर.
खूप खूप धन्यवाद. तुमच्यासाठी अजून प्राईज आहे.
बॅट बॉलच खेळताय.
हळूहळू त्या बारक्या मुलाला लांब घ्या. आतमध्ये ठेवा. अरे बापरे, कुठे गेला? घ्या घ्या घ्या, आतमध्ये ठेवा, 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 ठेवा. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे यांच्यासाठी. सबस्टिट्यूट प्लेअर म्हणून खेळत आहे कांबळे ताईंसाठी. कांबळे ताईंचं नशीब एकदम जोरावर चाललंय आणि ह्या ताईंच्या पण मनात कोणतीच अपेक्षा नसताना त्या पण मनापासून या कार्यक्रमासाठी खेळत आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. नाव सांगा तुमचं.
सिद्धी रणजित पेटे.
गेल्या वेळेचे फायनलिस्ट होते ना तुम्ही, ते सेमी फायनलिस्ट तुम्ही, सेकंड नंबर, हे सेकंड नंबर होते आणि फर्स्ट नंबर पण यांच्याच घरात कोणाला तरी गेलं होतं.
जाऊबाई जाऊबाई त्यांची.
जाऊबाई जोरात आणि आता ह्या जोरात आहेत, यांच्यासाठी जोरदार टाळ्या, कारण की यांच्या माध्यमातून कोणतरी दुसरे जिंकणार आहेत आणि त्यांचं एक रिझन. 1 2 3 स्टार्ट. हळूहळू म्युझिक, म्युझिक हळू आवाजात, कोणत्याही गाण्याची म्युझिक लावा हळू आवाजात.
आई आई
त्या लहान मुलांना बाजूला करा, पडतील नाही तर कोणतरी. लहान मुला कोणाच यायला पाहिजे.
पकड ना त्याला.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे तर यांच्यासाठी. छोट्या ओलामध्ये जायला पाहिजे आणि साखळी बनली पाहिजे. छोट्या ओलामध्ये जाऊन साखळी बनली पाहिजे. हळूहळू लहान मुलांना बाजूला घ्या, लहान मुलांना बाजूला घ्या लवकर. अरे बापरे, पटापट. जो जास्तीत जास्त साखळी बनवेल. लास्टच्या ह्याच्यात, लास्टच्या ह्याच्यात, लास्टच्या ह्याच्यात, हा शेवटच्या ह्याच्यात साखळी बनली पाहिजे. पडला का तो पिन? पडला बघा खाली, लावा बरोबर तो पिन बघा खाली. साखळी बनवायची, साखळी खालच्याला साखळी बनवायची. पटापट चला, लवकर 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 पटापट. तिसऱ्या बक्षिसासाठी प्राईज चालू आहे, तिसऱ्या बक्षिसासाठी लवकर. संपले का? या लवकर लवकर या, हाय वेळ अजून. हा किती झाले? 3, 1 2 3 4 5. इकडे किती आहेत? 4. एक पिन यांच्याकडे कमी पडला आणि तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. काय नाव वहिनी?
गीतांजली अमित कोलेकर.
गीतांजली अमित पोळेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. चला आता आपला फायनलचा राऊंड. थोडंसं तुम्ही पुढे बसून घ्यायचं, पिना काढा. यातलेच कोणतरी पैठणीचे मानकरी होणार आहे. 1 2 3 स्टार्ट. हळूहळू यायचंय, हळूहळू टेबल तिकडे पिरॅमिड बनवायचंय. हळूहळू हळू, घाई करायला, परत जा मागे. एकावर एक, खाली 3 वरती 2.
हळूहळू या, हळू या, वेळ आहे, खूप वेळ आहे. तिकडे पण ते ठेवा, तिकडे मागे जा, हळूहळू या. एक एक शॉटिंग करा जरा, इकडे बघा जरा, पाच पाच आहेत का बरोबर. हळूहळू, शाबास, टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या वाजवा जोरदार. मागे या, हळूहळू शॉटिंग करा. छोले तिकडे एका प्लेटमध्ये एकच करायचंय, एका मध्ये मिक्स नाही काही करायचंय. पाच पाच झाले की दाखवा आणि पुढे जायचंय. तोपर्यंत टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. तुमच्याकडे पैठणीचे मानकरी भेटतायत. हा पडला बघा तुमच्या बाहेर चाललंय. झाले आणि पाच. हळूहळू हळू, पहिल्या इकडे उभे राहा, हळूहळू जा, उभे राहा. हा आता जा, हळूहळू, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. हळू हळू.
परत घ्या, परत घ्यायचं का?
पडली पडली आहे, लवकर या, तुम्हाला चान्स आहे वहिनी, या पटापट. पाच झाले, पाच झाले, पाच झाले, या या पटापट. इकडे उभे राहा. पहिले डोक्यावर, पहिले कपाळात ठेवा, घाई करू नका. घाई केलं तर पडणार. जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, घाई करू नका, घाई नाही करू. हळूहळू हळूहळू हळू हळू. आणि तुम्हाला फायनल भेटले पहिल्या मानकरी पोळग्यासाठी त्यांच्या तुमच्या पडले. आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही इकडे यायचंय. म्युझिक बंद करा थोडं, लवकर या इकडे. आता कुठे ताई, इकडे जरा तुम्ही पण या. खेळामध्ये थोडंफार इकडे तिकडे होतो, पण हा गावात आपल्या इतर गावामध्ये तुमचा जो कार्यक्रम चालला होता, तर पहिला मी तिसऱ्या नंबरकडे येतो की कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला. थोडंसं आपल्याला मध्ये मध्ये व्यत्यय येत होतं, त्यामुळे थोडंसं लिंक तुटत होती, पण तो पण एक कार्यक्रमाचा भाग असल्यामुळे सत्कार समारंभ या सगळ्या गोष्टी होतातच, पण आपल्याला त्याच्यातूनच पुढे जायचं होतं. कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम, तुम्ही काय मजा केली?
मला खूप आवडला कार्यक्रम. मला इव्हन हे खेळायला खूप आवडतं. मी सगळीकडे असेल ना तेव्हा जातेच जाते खेळायला.
खूप खूप धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
गीतांजली अमित कोलेकर.
गीतांजली अमित पोळेकर ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तिसऱ्या पारितोषिकाचे मानकरी आहेत. आता मी दुसऱ्या, तुम्ही पण या वहिनी. सर्वप्रथम मी यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायला सांगेन की कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा न करता या ताईने या ताईंसाठी मनापासून खेळलेले आहेत. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही सांगा की काय झालं आणि कसं वाटलं.
सिद्धी रणजित पेडणेकर. मी आधी ग्रुप टास्कमधून बाहेर झाले तेव्हा मला खरं तर खूप म्हणजे मी नाराज झाले. मला खेळायचं होतं, पण लकीली मी स्वामी समर्थांना बोलत होते की मला चान्स मिळावा आणि तो हिच्यामार्फत मला मिळाला. मला खूप बरं वाटलं.
अरे वा, बघा म्हणजे अशक्यही शक्य करतील स्वामी जे बोलतात ना, त्यांची इच्छा होती खेळायची, ठीक आहे, त्यांना मान नसेल मिळाला, पण तुमच्या मनात त्या ताईने जागा केलेली आहे. जरी ते खेळले दुसऱ्यासाठी, पण ते मनापासून खेळत होते. ताई तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासाठी कोणतरी दुसरं खेळतंय?
पहिले तर सिद्धिवहिनीचे मी आभार मानेन, माझ्यासाठी ती खेळली, मला राहत नव्हतं आणि छान वाटतंय मला मी जिंकल्याबद्दल.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
बोला बोला बोला, चालेल,
झालं, बोल. कार्यक्रम कसा झाला, परत आयोजकांनी कसं काय हे सगळं मॅनेज केलंय. मी घेऊ काय ताईला, दीदीला?
जे काय बोलायचं ते बोला तुम्ही.
दीदी मी घेऊ?
सिद्धी वहिनीला माझ्याकडून एक ड्रेस गिफ्ट मी इथेच देणार आहे.
अरे वा, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. या वहिनींचा पण मोठेपणा बघा की सिद्धी वहिनीने मनापासून यांच्यासाठी खेळल्याबद्दल ते एक ड्रेस त्यांना एक देणार आहे, यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. तसेच मला आता काहीतरी मुंबई मंडळातर्फे काहीतरी मला तर डिक्लेअर केलं होतं की ह्या ताईने जे मनापासून खेळले त्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक मुंबई मंडळातर्फे या ताईंसाठी आलेला, जोरदार टाळ्या वाजवा.
वा, चला आली पैठणीचे पैसे.
आणि बघा असं असतं, ज्याच्या नशिबात जे असतं ते मिळतं. म्हणून एक माझा एक खेळ होता, नशिबाचा खेळ. तो नशिबाचा खेळ म्हणजे कोणाच्याच हातात नव्हता, फक्त ते आमचे मान्यवर आले होते त्यांच्याच हातात होतं आणि त्यांच्यावरती तुमचं नशीब होतं. पण तुम्ही खूप मनापासून खेळलात आणि त्यातल्या त्यात ह्या ताईने मला खूप सतवलं. प्रत्येक मग हे असंच कशाला घेतलं, मग ते तसं करा, मग ते तसं करा, मग हे असं करा. मीच कन्फ्युज झालेलो, होम मिनिस्टर खेळवायला मी आलोय की ह्या. पण खरोखर असं होत असतं आणि ह्या कार्यक्रमात अशीच मजा येत असते आणि ह्या सगळ्या कार्यक्रमातूनच आपल्याला एक पैठणीचे मानकरी आपल्याला निवडायचे असतात. तुम्ही सांगा कसा कार्यक्रम झाला, आयोजकांनी कसा हा कार्यक्रम केला, राबवला आणि याच्या पुढे अजून कसं काय काय राबवलं पाहिजे.
सर्वप्रथम मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानेन की त्यांनी सगळ्या महिलांसाठी हा कार्यक्रम ठेवला. आणि असं म्हणतात की चैत्र महिना ही नव्याची चाहूल असते. माझ्या आयुष्यात तसंच झालंय. ह्या चैत्र महिन्यात खूप गोष्टी काही नवीन माझ्या आयुष्यात घडल्या आणि 3 वर्षाची माझी इच्छा होती की मला पूजेचा मान मिळावा आणि आज मारुतीरायाच्या कृपेने मला तो पूजेचा मान सुद्धा मिळाला. आज सकाळपासून खूप सगळ्या चांगल्या गोष्टी, सकाळपासून नव्हे, हा चैत्र महिना चालू झाल्यापासून खूप माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत आहेत. एक मी म्हणेन समर्थ कृपा. आणि एक खेळताना सुद्धा मी नामस्मरणच करत होते की समर्थ मला कुठेतरी जिंकायचंय, त्या पैठणीसाठी नाही तर माझ्या स्वाभिमानासाठी मला जिंकायचंय. आणि खरंच समर्थ कृपेने आज मला ती पैठणी मिळाली आहे. आयोजकांचे खूप खूप आभार. तसंच भाऊजी तुमचेही खूप खूप आभार, कारण तुम्ही आलात, खूप मजा वाटली. आज मी पहिल्यांदाच हा खेळ खेळले पण खूप मजा आली. आता पुढच्या वर्षी आणखी नवीन जोमाने आम्ही हा खेळ नक्कीच खेळू. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आणि ते वाईल्ड कार्ड एंट्रीचं रूपांतर एक पारितोषिकाच्या पण रूपात आता निर्माण झालेलं आहे आणि मुंबई मंडळातर्फे त्यांना एक छोटंसं पारितोषिक मिळणार आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. ताईने कसलीही अपेक्षा न करता स्वामींचं स्मरण करून त्यांना खेळायचं होतं फक्त इकडे आणि ते खेळल्या, जिंकल्या आणि तुमच्या सर्वांचे मनही जिंकले त्या ताईने. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे ताईसाठी. आणि अजून एक तुम्हाला जो ड्रेस देणार आहेत ते पण तुम्हाला मिळेल. ठीक आहे, पैठणी नाही तो नाही, ड्रेस तोच आहे हमारे लिए. हा हा बस, ह्याला तर म्हणतात स्पोर्टमॅन स्पिरिट. ठीक आहे, अजून बाकीचे कुठे गेले आपल्या? हॅलो, छोटीशी भेट द्यायची आहे, तर तुम्ही दिलात तरी चालेल. चालेल का? त्यांना देऊ दे ना, म्हणजे त्यांनी पण एक मोठ्या मनाने त्यांनी त्यांच्यासाठी त्या खेळल्या आणि त्याच्या बदली त्यांनी त्यांना एक छोटंसं गिफ्ट दिलंय. तुम्ही ते मान्य करून घ्यायचंय. द्या जरा जोरदार टाळ्या वाजवा जरा ताईंसाठी. खूप खूप धन्यवाद. आणि अशीच स्पोर्टमॅन आपल्या ताईने फोन लावलाय, बोला त्यांच्याशी. अच्छा, व्हिडिओ कॉलवरती आहेत का?
व्हॉइस कॉल करायचा होता
जरा व्हॉइस चालू बोला
वहिनी.
बोला जरा ऐका, बोला.
हे ऐका ना, ऐका ना, कॉल लावलाय.
फक्त डायरेक्ट तेच बोलायचं, जे मी सांगितलं तेच बोलायचं. बोला लवकर लवकर.
व्हॉइस व्हॉइस कॉल करायचा होता.
नाही, दुसरं नाही बोलणार.
I love you.
ऐकलं का तुम्ही? ऐकलं का? नाही ऐकलं ना?
तिकडून काय तिकडचा रिप्लाय आहे का?
जरा बोला, परत बोला, बोला बोला, एकदा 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 बोला.
हे त्यांचं बघ ना.
I love you.
आता तुम्ही बोला बघूया त्यांना.
I love you too.
हो
तुम्हाला माहिती आहे का काय झालं ते आज?
नाही हो.
नाही ना? तुम्ही तिकडे पुण्यात आहेत, या ताई इकडे तिसरं पारितोषिकाचे मानकरी ठरले.
ना, दुसरं.
दुसरं, सॉरी, सेकंड ना, सेकंड नंबरसाठी. ठीक आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही तिकडे आहेत, नाही तर तुम्हाला आज तिकडे जरा मजा आली असती तुमच्या समोर जर हे सगळं घडलं असतं तर.
हा हा, बरोबर आहे, उचलून घेतली असती ना तिथं असतो.
हो हो.
होम मिनिस्टर.
अहो दम लागला, उतरा ना.
त्याच्यानंतर सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. 3 नंबरचं पारितोषिक मी त्यांच्या मिस्टरांना विचारतो.
तर फायनली मित्रांनो खूप छान असा ब्लॉग झाला आहे, खूप मजा आली. 2 दिवसाचा प्रोग्राम होता, खूप छान अशी मजा आली. म्हणजे सर्व तुम्हाला प्रोग्राममध्ये दाखवलं आहे हा ब्लॉगमार्फत. पालखीची मिरवणूक, त्यानंतर सर्व महिलांचे प्रोग्राम वगैरे तुम्हाला खूप छान असे एक्सप्लोर केले आहेत या गावामधील गालसुरे काठी. आणि तिकडचा गावातला जो समाज आहे ना तो पण खूप आहे, म्हणजे भंडारी आपलीच लोकं आहेत पूर्ण समाजामध्ये खूप छान असे एकत्र येऊन प्रोग्राम ही करतात. म्हणजे दरवर्षी प्रोग्राम असतो, तर मी ह्या वर्षी गेलो होतो आणि खूप धमाल आली समोरासमोर बघताना पण. आणि हा आपला शॉर्ट असा व्हिडिओ ना तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्र सांगा नक्की आणि कमेंट करून. आणि पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.